नमस्कार. कायदेविषयक माहिती देणाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी Adv Mahesh Chougule आपल्यासाठी आज एक नवीन विषय घेऊन येत आहे. स्त्रीधन. स्त्रीधन म्हणजे काय? भारतीय वारसा कायदा एकोणीसशे छप्पन कलम चौदा मध्ये या स्त्रीधनाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. स्त्रीधन म्हणजे नेमकं काय? तर एखाद्या स्त्रीला तिला वारसा हक्काने एखादी मिळकत मिळाली असेल, त्याचबरोबर तिला वाटपाने एखादी मिळकत मिळाली असेल, मृत्यूपत्रान्वये एखादी मिळकत मिळाली असेल, त्याचबरोबर तिने एखादी स्वयंसंपादित मिळकत खरेदी केली असेल, बक्षीसपत्र जर एखाद्या व्यक्तीकडून तिला मिळाले असेल, तर अशा मिळकती ह्या स्त्रीधन असतात. यामध्ये कोर्टाचा हुकुमनाम्यानुसार सुद्धा मिळालेली मिळकत ही सुद्धा एक स्त्रीधन आहे. त्याचबरोबर काही तडजोडीने ह्या स्त्रीला जर एखादी मिळकत मिळाली असेल, पोटगीने मिळाले असेल, तर तेही यामध्ये स्त्रीधन म्हणून गणले गेलेलं आहे. मग स्त्रीला तिच्या जन्मामध्ये, तिच्या आयुष्यामध्ये लग्नापूर्वी काही आपल्या आई वडिलांकडून, आपल्या मित्र मैत्रिणींकडून, पाहुणे यांच्याकडून, नातेवाईकांकडून एखादी भेटवस्तू, एखादी मिळकत, आई वडिलांकडून एखादी स्थावर मिळकत जर मिळाली असेल, त्याचबरोबर लग्नामध्ये सुद्धा तिला काही भेटवस्तू मिळाल्या असतील, काही स्थावर जंगम स्वरूपाच्या मिळकती मिळाल्या असतील, लग्नानंतर स्त्रीला तिच्या अगदी बाळंतपणा वेळेस काही दागदागिने दिले असतील, तिला मिळाले असतील, तर ही सर्व दागदागिने, स्थावर जंगम मिळकत अगदी तिच्या नवऱ्याकडील म्हणजे सासरच्या लोकांनीही त्या स्त्रीला काही दागदागिने केले असतील आणि ही भेटवस्तू ज्या काही तिच्या मित्र मैत्रिणी नातेवाईक यांनी दिलेल्या सर्व ह्या भेटवस्तू आहेत ह्या स्त्रीधन यामध्ये गणल्या जातात. मग ह्या सर्व स्थावर जंगम मिळकती, भेटवस्तू, दागदागिने ह्या सर्व स्त्री धन यामध्ये समाविष्ट केल्या गेलेल्या आहेत. याचे सविस्तर स्पष्टीकरण या हिंदू हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनच्या कलम चौदा मध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. मग अशी परिस्थिती असताना ही जी स्त्रीधन म्हणून जे काही मिळकत या स्त्रीला जर मिळालेली आहे ही ह्या वैयक्तिक स्त्रीची मिळकत असते. या मिळकतीची पूर्णपणे विल्हेवाट ही स्त्री स्वतः लावू शकते. या मिळकतीमध्ये तिच्या हयातीमध्ये कोणाच्याही वारसा हक्क येऊ शकत नाही. स्त्रीधनाच्या स्पष्टीकरणामध्ये मिळालेल्या संपूर्ण मिळकती ह्या एखाद्या स्त्रीनं हे स्त्रीधन आहे असं जाहीर केलं तर या मिळकती ह्या विल्हेवाट कशा लावता येतात? तर या मिळकती ही स्त्री तिच्या हयातीमध्ये तिची कशीही विल्हेवाट लावू शकते. मात्र या स्त्रीने तिच्या हयातीमध्ये या मिळकतीची विल्हेवाट जर नाही लावली तर या मिळकती ह्या तिच्या वारसांना तिच्या पश्चात जे काही हिंदू वारसा कायदा आहे त्याप्रमाणे मिळत असतात.
स्त्रीधन ही एक अशी गोष्ट आहे की त्या स्त्रीपासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे स्त्रीधन हे एक स्त्रीचं एक महत्त्वाचा आयुष्यातील घटक आहे. स्त्रीधन या विषयाबद्दल आपणाला जर माहिती आवडली असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.